हे काय म्हणता, मी तुला जे काही बोलून राहिलो ना त्याचा तुला राग येऊन राहिला हे मला माहीत आहे, पण तू जरासं दिमाग शांत करून विचार कर बरं ह्या गोष्टीचा. हा आता आपलं एक पोरगं बाहेर आहे शिकाले, हा एक पोरगं सोबत आहे. आता म्हटलं त्याची बायको काही एवढी काही हे वाटली काय तुले? हा एवढी चांगली असून म्हटलं तुम्ही खोटं नाटं बोलून सगळं काही करून तिले माहेरी हाकलायला लावलं, हा आणि मारायलाही लावलं पिंट्याच्या इकडून मारायला लावाले. आता तू सांग, जर कोणी असं त्या पोरीसोबत केलं असतं तर तुला चांगलं वाटलं असतं काय? हा आपली पोरगी तर आपली पोरगी आणि लोकांची पोरगी तर लोकांची पोरगी, हे असं होत असते काय? हा जर त्या सुनीले म्हटलं दहा पर्सेंटही जर पोरगी मानलं असतं ना तर असं झालंच नसतं म्हटलं घरात. हा घराचा सारा धिंगाणा होऊन गेला, ते पोरगं बिगं डब्याचं चाललं आणि काय म्हणते ते इकडे रश्मीचे तालं वेगळे. हा तू पडून गेली, तू सांग बरं असंच घर होतं काय आपलं जेव्हा राधिका होती तर? तू थोडं थंड डोक्यानं विचार कर का त्या काय काय केलं आणि काय काय नाही केलं. तर चूक माणसाकडूनच होते, पण तुले तुझ्या चुकीचा पश्चातापच नाही आहे म्हटलं, पश्चाताप राहिले. आता तुले जसं वाटते तू तसं कर. आता मी काही तुले बोलणार नाही आहे, कारण की तुले बोलून काही फायदा नाही आहे, तुझ्या डोक्यात काही कोणती गोष्ट बसत नाही बसाले. आणि त्या रश्मीले तिच्या सासरीची जराशी ओढ लाव. हा केव्हापर्यंत ते पोरगी करणार आहे? हा आता तिच्या यानं झालं म्हटलं हे सगळं काही, त्या तिला काही चांगलं शिकवलं नाही आणि फक्त तिने बोलणं शिकवलं याच्या त्याच्या मधात, काम तर तिच्याकडून होत नाही. पोरगी बारकी किती काही शिकली राहिली, किती काही काही राहिली ना तर तिला काम शिकवाच लागते. पण तुला हे गोष्ट कोण समजवल?
आता मी हेटी होऊन बसली ना तर तुम्हाला बोलणे येऊन राहिले ना, मीच दिसतो ना तुम्हाला बोलणे ऐकवासाठी. हां सगळे मला बोलत जा, सगळे मला बोलत जा, कारण की मैच चुकी आहे ना, कोणाची काही चुकी काय राहील, मैच राहील.
हे काय म्हणता, तुले चांगल्याचं सांगाव ना तर तू अशी करतं म्हटलं, अशी कराले. आता माझे कपडे धुतले आहे का नाही धुतले आहे का? तुझ्याच घरानं ऐकवतो. हा मी अशी आहे मी तशी आहे आणि तशी, स्वतःच्या करीने नाही दिसत तुले कपडे ते मला घालासाठी.
हो धुवाचे आहे तुमचे कपडे, आता ते कामवाली बाई आली तर धुवून टाकन ना ते, मग दिवसभरात वाढून जाते, संध्याकाळी घालून घे ड्रेस.
मै सुन्नी आहे ह्या घरात, यकोच्या कपडा यकोच्या कपडा दोन दोन तीन तीन दिवस घालायला लागून राहिला. हा एक ड्रेसही धुणं निघून राहिलं कोणाकडून धुणं व्हाले, बस गतीच झाली आता म्हटलं जीवनाची गती व्हाले.
पण पिंट्याचे बाबा इथं बरोबर बोलून राहिले. आता जर म्या खोटे नाटे आरोप लावले नसते राधिकावर तर काय पिंट्यानं हात उचलला असता तिच्यावर, हां थोडं मारलं असतं आणि मग कायले गेली असती ते माहेरी. आता तिच्या मनात तर मला वाटते माझ्याविषयी लयच राग भरून गेला, लयच राग. एवढं मला लागलं, एवढं प्लास्टर ला लावलं मला, हां एवढं लागलं तरी पाहायलाही नाही आली ना ते, एक फोनही नाही केला, विचारलंही नाही कशी आहे कशी तब्येत. तिच्या मनात माझ्याविषयी लयच राग भरून गेला. अमाय किती उशीर झाला तरी या मंगलाबाईचे भांडे झालेच नाही काय? आता दीड दोन तास होऊन राहिले आणि हे भांडेच घासून राहिली इतकी वेळची, का बसून गेली तिकडे? अरे देवा रे, अहो मंगलाबाई किती वेळचे भांडे घासून राहिल्या होत्या तुम्ही? पूर्णचं पूर्ण म्हटलं दीड दोन तास होऊन गेले. किती उशीर लावला बापा भांडे घासाले, का बसल्या गिसल्या होत्या तिकडे भांडे घासत घासत? काय हो शालूताई, कोणी बसत असते काय? काम करायला आली का बसायला आली मी? आणि काय होय बाप्पा हे भांडे, हा अजून दोन टोपले ठेवलेच आहे म्हटलं तिकडे. एवढे मोठे भांडे किती दिवसापासून घासले होते, घासाले पूर्ण म्हटलं वाढून गेले होते ते, पाण्यात मुरुमुरू ठेवा लागले आणि तेव्हा घासा कुठं लागले कुठं.
आणि तेव्हा निघाले ते. हा चांगली तर घासून पाहिजे होती तुम्हाला, मग खरकटलं राहिलं असतं ना, लवकर लवकर धुतलं असतं तर. आणि एवढे मोठे भांडे किती दिवसाचे जमा केले ते बाप्पा, किती दिवसाचे करण? हा कालच्या नाचीच तर होते ते. बाप्पा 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 कालचे ठेवले होते का भांडे? अरे हे काय म्हटलं बे, कालचे म्हणून दिले ना, हे तर मग कालपासूनच पैसे घेईन म्हणून कालचे द्या म्हणून पैसे म्हणून. अरे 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 माझ्या तोंडातून काय निघून गेलं हे, विचारच नाही करत मी बोलायच्या पहिले. काय हो रश्मीताई, काय म्हणून राहिल्या? हा ते ते असं असं राहते काय मंगलाताई? हा कोणी भांडे ठेवत असते काय? हा आजचीच होय ना ते, आजचीच होय ते सगळेचे सगळे. ते आज नाही काय जास्तीचे कामं केले ना म्या किचनमध्ये, दोन तीन भाज्या केल्या आणि जेवण गिवणं सगळं झाले, मग सगळेच भांडे काढून दिले ना तुम्हाला, आजचीच होते एवढे भांडे. काय माहीत आजचे का किती दिवसाचे का आठ दिवसाचे होतं. काय काही बोलले का तुम्ही? नाही नाही काही नाही बोलली मी. आता म्या म्हटलं भांडे गिंडे तर घासून दिले म्या, आणि आता मला याले दोन तास होऊन राहिले, तर म्हटलं आता लवकर लवकर कपडे दाखवून द्या, मी पटापट धुवून टाकून देतो, मग जातो ना. अजून पाहतो ना एखाद्या घरचं काम करून घेतो आणि मग घराकडे निघून जातो. मग लेकराला याचा लेकराचा याचा वेळ होऊन जाते ना शाळेतून. असं असं हे एवढे भांडे ना किचनमध्ये ठेवून द्या नेऊन, आणि चला मग मी दाखवतो तुम्हाला कपडे धुवायचे. हे घ्या म्हटलं ताई, हे जा काय म्हटलं कपडे धुवायची आणि हे कपडे ठेवले धुवून द्या, आणि इथंच दोऱ्या आहे, इथं वाळायला टाकून दे जा. कपडे एवढे मोठे कपडे? काय होय रश्मीताई, मला असं वाटतंय का तुम्ही आठ दहा दिवसाचे कपडे, आठ दहा दिवसाचे भांडे सगळं काही जमा करून ठेवलं का कामवाली येईन आणि सगळं काही साफसफाई करून देईन म्हणून? हा एवढे कपडे एवढे कपडे कोणी धुवत असते काय? हे तर आठ दिवसापेक्षा जास्त दिसून राहिले. नाही व नाही व मंगलाताई, आठ दिवसाचे नाही आहे काही हे, कालच्या नाचेच तर आहे. आता ते काल उशिरा आंघोळ केली ना सगळे ना, तर राहिले होते ते. काही बोलता काही बोलता तुम्ही रश्मीताई? हा हे कालचे नाचचे कपडे होय काय? पहा बरं किती घमघम माशा लागून राहिला त्याले, हा आणि किती वास येऊन राहिला. म्हटलं एवढ्या वासाचे कपडे मी नाही धुवत म्हटलं, किती वास येऊन राहिला त्याच्यातून, घाणेरडा घाणेरडा वास याले. आणि एवढे मोठे कपडे तर मी धुवतच नाही तशी, मला तर असं वाटून राहिलं ते दहा बारा जणीचे कपडे आहे, आणि म्या फक्त बोली चार जणीच्या लोकांची केली होती काम करायची, चार लोकांची. आणि काय होय बाप्पा हे कपडे, काय वास लयच हे दिसून राहिले बाप्पा, गिदाडे चाय दिसून राहिले तुमचे मले. हे पा मंगलाताई, तुम्हाला म्हटलं काम करायचे पैसे देऊन राहिलो आम्ही, तुम्ही काही फ्रीमध्ये नाही करून राहिले आमच्या घरी कामं, फ्रीमध्ये करायसाठी पैसे घेऊन राहिले ना तर तुम्ही. हां आणि एवढ्या गोष्टी कायले पाहिजे तुम्हाला, पटापटा करून द्या आणि चला जा घरी. अव तर माय माझे एवढे कपडे, हा ते भांडे घासासाठीच तर दोन तास निघून गेले, आणि एवढे मोठे कपडे धुवाले तर मला चार पाच घंटे लागन म्हटलं, चार पाच घंटे लागाले. हा काय होय हे कपडे होय का काय होय?
हा जाऊ द्या, कपडे जास्त आहेत तर मी तुम्हाला वरतं पैसे देऊन देईन. तुम्ही सांगा अजून वरतं आजचे कपडे धुवासाठी किती पैसे घ्याल तर? असं काही बोला. आता हे पहा, याच्यातून येऊन राहिला घमघम वास आणि एवढ्या वासाचे कपडे मी काही धुवत नाही. याले दोन तीन वेळा सर्पखारातून काढा लागन तेव्हा कुठं धुणं होईन हे. आणि हे धुवायचे म्हटलं मी दोनशे रुपये वेगळे घेईन. आता तुम्हाला पटत असेल तर सांगा, नाही तर एवढे कपडे मी ह्या पैशात धुवत नाही, कारण की लय जास्त होऊन राहिलं म्हटलं, आकाराचे पडाल होऊन राहिलं. आता इले पैसे तर द्याच लागन, नाही तर हिनं नाही धुतले तर मला धुवा लागन मग. हा घरात एकाले कपडा नाही म्हटलं घालाले, सगळेचे सब सगळे कपडे धुण्यात पडले. आता काय करू, जाऊ दे माझ्या जवळचे देऊन दिले दोनशे रुपये आणि धुवून दे म्हणून कसंही करून म्हणून. काय करू आता, भलीच बेकार फसली मी या राधिकाच्या यानं. सांगा मग रश्मीताई काय विचार केला? काय करणार आहे? घे जा मग दोनशे रुपये घे जा आणि सगळे कपडे धुवून टाका आणि थोडेसे अंदरही आहे ते आणून देतो मी तुम्हाला धुवासाठी. अमाय बाई, अंदरही आहे का अजून कपडे? किती कपडे आहे बाप्पा, पूर्ण अलमारीच खाली केली काय? हे पा मंगलाताई, तुम्ही जास्तीच्या गोष्टी आता काही करू नका. आता तुम्ही कपडे धुवून राहिले तर मी तुम्हाला जास्तीचे पैसे देऊन राहिली ना, पण ह्या पैशाचं माझ्या आईले काही सांगू नका तुम्ही. हां मी वेगळे देईन तुम्हाला पैसे आणि लवकर लवकर धुवून द्या मला, मी आणून देतो कपडे तुम्हाला. जास्त नाही आहे, दोन तीनच ड्रेस आहे, आणून देतो अंदरून. बरं बरं. बाप्पा बाप्पा पहा बरं किती मोठ्या मोठ्या बकेट आहे. हां आणि किती दाबून दाबून त्याच्यात कपडे भरले आहे, मार वास येऊन राहिला. कसे राहते बाप्पा हे लोक घरात? हे तर पोरगी अर्ध सडलं सुडलं खाले घालायची होय. हां सुनीले हाकलून दिलं आता आता हे पोरगी म्हटलं हे असे चाय करून राहिली. हां थोडे थोडे धुवून टाकले असते कपडे तर झाले नसते काय? सर्वचे सर्व जमा करून ठेवले मायासाठी. काहीन काम करनेवाली आणि देईन तिले धुवाले. पण जर बी नसते आली तर काय हिनं काय सडवले असते काय बाप्पा बाल्टीतच कपडे खराब करायसाठी? अरे बाप्पा अमाय काय होय हे? हा कपडेचं दुकानच लावलं म्हटलं तुम्ही तर बिना धुतलेल्या. हा तुम्ही तर म्हणे दोन तीन ड्रेस आहे म्हणे, हे तर या बाल्टीच्या पेक्षा जास्त चुन राहिले कपडे. काय होय पप्पा हे कपडे? आणि दोनशे रुपयात एवढे मोठे कपडे? हा मी गिनी धुवत बाप्पा. हा मला काय बिमार गिमार व्हायचं आहे काय एवढे मोठे कपडे धुवून? काय होय बाप्पा, ढिगारच ढिगार कपडेचा, इकडे कपडे तिकडे कपडे. हा एवढे मोठे कपडे. मंगलाताई मला असं वाटते आता तुम्ही जास्तच करून राहिल्या. हा तुम्हाला म्हटलं वेगळे पैसे देऊन राहिली ना मी कपडे धुवायचे, तरी तर तुम्ही जास्तच नाटकं दाखवून राहिल्या, नाटकं दाखवाले. हा आणि लोकांची तर कामाला जाता का आता तिथं काय एक दोनच कपडे राहते काय? आता खटल्यातही जात असाल, एक दोघाच्या घरी जात असाल, हां तिथं काय कपडे राहतच नसन काय? पण तुम्ही जास्तच करून राहिला म्हटलं आमच्या इथं जास्त करायले, वेगळे पैसे घेऊन राहिला, सगळं करून राहिला, काही फ्रीमध्ये नाही करत म्हटलं तुम्ही. हां घ्या पटापट धुवा बरं, जास्तीच्या गोष्ट नका करू, तेवढाच वेळ जाते म्हटलं अजून वाया.
बाई हे तुही काही बोलाची पद्धत नाही आहे काही. हा कामवाली होई याचा अर्थ काही मला इज्जत गिज्जत आहे का नाही आहे? हा कशी बोलून राहिली तू? एक तर म्हटलं चार लोकांचं सांगितलं मला आणि काम दहा बारा लोकांच्या पेक्षा जास्त करून घेऊन राहिले. हा एवढ्याशा पैशात, एवढ्या पैशात पुरतच नाही म्हटलं मला एवढं मोठं काम पुराले. आणि असं काही कामाची काही हे नाही आहे की मला लय घरं भेटते म्हटलं, काही एकच घर तुमचं नाही आहे काही. आणि याच्या पहिले काही तुमच्या घराच्या भरोशावरच नाही काही हे करून राहिली होती मी, जीवन जगून राहिली होती. आणि तुला काही बोलायचा तरीका गिरिका नाही आहे हो बाई, तरीका राहिले. हा गरीब आहे म्हणून काय काही बोलून घेशील काय तू? अमाय हे तर राग भरून गेली. हा आणि हे जर चालली गेली तर मग एवढे मोठे कपडे कोण धुवन? आता इले कसंही पटपुटव करा लागन. मग तोंड ना मग तोंड चुपच नाही बसत, भलीच करतो मी कराले. आणि हे चालली गेली ते सगळं माझ्या भोवती येऊन जाईल. कसं करू आता मी? अरे अरे म्हटलं ताई तुम्हाला तर राग आला, असं किसं काही नाही आहे. आता घ्या ना बा, करा ना. हा असं करा लागते काय? आता काम करायलाच तर आल्या तुम्ही. हां करा ना. दोनशे रुपये देऊन राहिले ना तुम्हाला मी, दोनशे रुपये घ्या आणि पटापट करून घ्या. आणि तुमचे तिथं महिना आहे तो त्याच्यात थोडी ना ॲड करून राहिली मी ते पैसे, मी वेगळे देईन ना तुम्हाला, हाताने देईन ना ते पैसे. हे पा आता तुम्ही प्रेमानं बोलल्या तर करून तर देतो मी, पण दोनशे रुपये नाही, आता मला तीनशे रुपये लागून म्हटलं एवढे कपड्याचे. हां देत असाल तर सांगा. तीनशे रुपये काहून ताई, तुम्ही तर रव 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 भाव वाढून राहिल्या, भाव वाढवाले. हे पाय पाई सांग मला तीनशे देत असाल तर धुतो, नाही तर राहू दे मग, चालली मग मी माझ्या घरी. नाही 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 घर घरी नका जाऊ, देतो मी, देतो तीनशे रुपये देतो. धुवून द्या बरं एवढे कपडे धुवून द्या. असं असं घ्यायला लागते येईल गेरात. हां मोठी चपर चपर करू राहिली होती माझ्यासोबत. हां आता कसे तीनशे रुपये काढले हिच्याकडून. एवढ्या वासाचे कपडे धुवा लागते ना. हां आणि एवढ्या वासाचे कपडे धुता धुता काय माहीत मी काय हालत होईल तर. पण मी काय एवढे चांगले धुतो काय कपडे? मी घेतो आणि कशी धुवून टाकतो. एवढे मोठे कपडे काय एवढ्या लवकर धुणं होणार आहे काय? आता तर म्हटलं दोन वाजत येऊन राहिले, पटपट धुतो कसेही करून आणि जातो घराकडे. मग लेकरं येईन मग शाळेतून. मंगला ताई मी तुम्हाला सर्फ खार आणि साबण आणून देतो. हां बसा तुम्ही धुवायला बसा, आणि पाण्याचं काही टेन्शन नका घेऊ. इथंच आपली बोर आहे, बोरातूनच पाणी घ्यायला लागते. पाणी घेण्याचं नाही आहे, घेतो मी सगळं घेतो, फक्त तुम्ही मला जास्तीत जास्त सर्फ खार आणि साबण आणून दे जा. बरं बरं. बाप्पा बाप्पा चार वाजत येऊन राहिले आता तर. हां आता ते कामवाली तर गेली असेल तिचं काम गिम करून, आणि हे पोट्टी आलीच नाही इकडे रश्मी. चहा सांगतो म्हटलं तिले, चार वाजले ना आता, चहा कर म्हणून, तिचे बाबा येईन ना, पण हे पोट्टी काही आलीच नाही. तिला हाकच मारतो आता, म्हणून चहा ठेव म्हणून, आता बाबा येईन ना अजून मग बठे बडबड करते. रश्मी अ रश्मी, हे माझ्या आईले तर काही चैनच नाही आहे, चैन राहिले इकडे तिकडे काही झालं का बस रश्मी रश्मीच करते ते. हो हो आली आली. हा काय बोलून राहिली? अहो रश्मी म्हटलं चार वाजले ना आता, हां चहा ठेवून दे ना, ते बाबा येईन मग अजून ते बडबड करते, वेळेवर काही नाही भेटून राहिलं म्हणून. जाय चहा ठेवून दे. आणि गेली काय ते काम करणारी बाई गेली काय?
कुठे गेली? कामच तर वाचाय, कामच तर करू राहिली ते. आता तर तिचे कपडेच वाचे आहे, अजून झाडझूड पोछा सगळं व्हायचंच आहे म्हटलं. आणि केव्हा करते काय माहीत, आता तर चार वाजत येऊन राहिले. काय म्हणते रश्मी, अजून तिचं कामच व्हायचं आहे? काहून उशीर आली होती का ते? नाही बाई, बरोबरच आली होती, दहा वाजता आली होती ना ते. पिंट्या दादा गेला आणि ते आली. पण आता कामही लय होतं ना, कपडे किपडे होते ना आता दोन तीन दिवसाचे, तर आणि भांडी होते, तर करूनच राहिली ना ते, करूनच राहिली. का हो रश्मी, आता ते दोन तीन दिवसाचे कपडे होते आणि तो पिंट्या तर म्हणे त्याच्यातलाच वास फुटला म्हणे, तर धुवून राहिली का ते? हां, पैसे गिशे नाही मागितले का तिने जास्तीचे? आता काय सांगू इले, हां का तीनशे रुपये घेऊन राहिली म्हणून वर तर पहिले सांगितलं तर पप्पा हे तर तिला बंदच करून देईन, बंद करायले. आता इले काही सांगत नाही, तिला चोरीनं देऊन देईन पैसे हातात लपून. अहो रश्मी, मी काय विचारू राहिली, तिने जास्त जास्त पैसे तर नाही घेतले ना? नाही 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 भाई, कुठं कुठं नाही पैसे नाही घेतले जास्त तिनं, तशी चांगली बाई आहे ते, करून देतो म्हणे, त्याच्यातच करून देतो म्हणे. असं असं बरं झालं, नाही तर अजून पैसे मागितले असते तर कुठून दिले असते? तुझे बाबा तर पंधराशेच कसे कसे करून राहिले, मी आता त्याला सांगितलंही नाही का ते अठ्ठावीसशे रुपये घेऊन राहिली म्हणून. मी आता फक्त पंधराशे रुपये सांगितले, तर तुझे बाबाचे म्हटलं डोळेच फाटून गेले होते पंधराशे रुपये ऐकूनच. हां देत नाही म्हणे मी, म्हणे हजार रुपये देतो म्हणे आणि पाचशे रुपये म्हणे पिंटे जोडून घे म्हणे, असे म्हणून राहिले होते ते मला. आता हां आता कसं करू पप्पा मी, ते आता माझ्या भोवतीलाच आणलं. आई मी कायला आणलं? माय काय एकटीच कपडे होय काय ते? हां तुमचे कपडे नाही होय काय? मार काढू काढू टाकता कपडे, तर मग ते कोण तू या? हां माझ्याकडून एवढं काम होऊन राहिलं काय? कशी बोलता आई तू? हां सगळं मयाच्यानं झालं आहे ना, आता तूही मला अशीच बोल. बरं ते जाऊ दे, मी काय म्हणतो, मला तीनशे रुपये दे बरं. तीनशे रुपये? तीनशे रुपये कायले पाहिजे तुले? अहो आई, मला थोडंसं ना मेकअपचं सामान आणायचं आहे, मला बोगी पाहिजे लावाले, हां थोडंसं पावडर गिवडर आणतो म्हटलं, आणि टिकल्याचं पाकिटही संपलं ते आणतो म्हटलं, तर दे ना तीनशे रुपये. पण रश्मी माझ्याजवळ कुठं बा पैसे? हां आता तर म्हटलं त्या तिचे कामाला पैसे काढा लागन, बाकीचे पैसे हजार बाराशे रुपये मलाच द्या लागन ते पैसे. हां माझ्याजवळ एवढे काही पैसे आहे नाही, पन्नास एक रुपये घे, होऊन जाते तेवढ्यात. दहा रुपयाचं टिकल्याचं पाकिट येऊन जाते आणि बो मग घेऊन येजो, होऊन जाते ना, एवढे काले खर्च करायला लागते. काहून आई? हां आता तुम्ही तुला जास्त पैसे गिसे नाही मागत, माझ्या लाडक्या बहिणीचे येते त्याच्यावरच करतो मी माझ्या सगळं. आणि आता तुला मागून राहिले तीनशे रुपये तर ते नाही देत तू. अगं रश्मी तुला तरी येते पंधराशे रुपये, मला तर तुझे बाबा काहीच नाही देत म्हटलं. हां खर्चासाठी पैसे देते फक्त, आणि त्याच्यातच खर्चही चालवा लागते आणि स्वतःचंही करावं लागते. आणि तुला भेटते पैसे तर त्यात अजूनही मला एक रुपये नाही दाखवला, काय हे आणले माझ्या पंधराशे रुपये म्हणून, तू काय करतं काय नाही. आणि आता स्वतःचा खर्च स्वतःच करत जाय ना, भेटते तर तुला पैसे. आणि आता ते कामवालीचे द्या लागेल ना, तर आता तर म्हटलं माझ्याजवळ बिलकुलही पैसे नाही आहे, पैसे राहिले. आता मी स्वतःचं पाहू का त्या कामवालीला देऊ सांगतो. काय बाई लग्नाच्या अगोदर तुम्हाला किती पैसे दे? हां सगळा खर्च गिर्च उचले म्हटलं. आता लग्न झाल्यावर मला हे लाडकी बहिणीचे पैसे काय भेटून राहिले तर त्या म्हटलं मला पैसेच देणं बंद करून दिले, मला काही खर्च नाही आहे काय? हां मला काही पैसे गिसे लागत नाही काय?
अगं रश्मी, तू समजत काऊन नाही? हां, मी कसं करू एवढं मोठ्या घराचं? आता तू या भाऊ तर मला देत नाही पैसे, त्याचं काय करते काय नाही. आणि त्या बाबाच्या याच्यावरच तर घर चालते सगळं काही. हां, त्या ट्रॅक्टरात किती काम निघालं म्हणते त्या बाबाच्या, त्याला किती पैसे लागून राहिले, काय काय करणार आहे ते आता, ते म्हातारे होऊन राहिले ना. हां, तुला समजत काऊन नाही? ते सगळं जाऊ दे, मला तू सांग, मला तू पैसे देतो का नाही ते? कोणत्या भाषेत समजवू तुले? हे घे पन्नास रुपये घे, मी देतो तुले, आणि आणून घे काय आणतो तो. अहो आई, तुला कसं सांगू मी, मला पन्नास रुपये नाही पाहिजे, मला तीनशे रुपये पाहिजे. थांब, तुझ्या बाबाला येऊ दे, तुझ्या बाबाजवळून मागतो आणि देतो मग तुले. थांब, सध्या नाही आहे माझ्याजवळ. बाबाला तर मागन तर बाबा अजून सतरा गोष्टी करन. हां, सगळं सगळं काही सांगून देईन. सांगाले कसं करू आता मी, माझ्याजवळ तर काही पैसे आहे नाही. आता मी तोंड तर मारून दिलं तीनशे रुपये देईन म्हणून, पण आता देऊ कुठून? आता तर तिचे कपडे गिपडे होत आले असन आणि त्याला कडनं मंगला पहिले पैसे. कसं करू आता मी? अगं रश्मी, काय बडबड करू राहिली एकटी? काही नाही काही नाही. हे पोट्टी ना कायच्यात राहते काय माहीत, कधी स्वतःशीनच बोलते, कधी स्वतःच बडबड करते, काय माहीत तिचं काय होईन तर.